नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजना पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपये आणि इतर लाभ देखील मिळणार. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, राज्य सरकारकडून नागरिकांसाठी विविध योजना सुरू करण्यात येत असतात. अशीच एक योजना म्हणजे मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे. राज्यातील पासष्ट वर्षे वय आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान अंतर्गत येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्यक साधने, उपकरणे खरेदी करण्यासाठी तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र उपलब्ध करणे, मानसिक स्वास्थ्य संतुलन ठेवण्यासाठी मनस्वास्थ्य केंद्रे, योगोपचार केंद्रेद्वारा प्रबोधन प्रशिक्षण देण्यासाठी पात्र लाभार्थ्यांना तीन हजार रुपये एकरकमी थेट लाभ त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर मंडळी, योजनेचे स्वरूप जाणून घ्या. मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या अंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता अधिक दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता यामध्ये खालील उपकरणांचा समावेश आहे. ते उपकरणे जाणून घ्या. पहिला आहे चष्मा, दुसरा आहे श्रवण यंत्र, तिसरा आहे ट्रायपॉड, स्टिक व्हीलचेअर आणि चौथा आहे फोल्डिंग वॉकर, पाचवा आहे कमोड खुर्ची, सहावा आहे नी ब्रेस, सातवा आहे लंबर बेल्ट, आठवा आहे सर्वायकल कॉलर. तर मंडळी, योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत जाणून घ्या. पहिला आहे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, दुसरा आहे राष्ट्रीयकृत बँकेच्या बँक पासबुकची झेरॉक्स, तिसरा आहे पासबुक आकाराचे दोन फोटो, चौथा आहे स्वयं घोषणापत्र, पाचवा आहे शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे. लाभार्थ्यांच्या पात्रतेचे निकष काय असणार आहे जाणून घ्या. योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक, ज्या नागरिकांनी एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस अखेरपर्यंत वयाची पासष्ट वर्षे पूर्ण केली असतील असे नागरिक पात्र समजण्यात येतील. ज्या व्यक्तीचे वय पासष्ट वर्षे आणि त्याहून अधिक आहे त्या व्यक्तीकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे किंवा आधार कार्डसाठी अर्ज केलेला असावा आणि आधार नोंदणीची पावती असणेही आवश्यक आहे. जर लाभार्थ्याकडे आधार कार्ड नसेल आणि स्वतंत्र ओळखपत्र असतील तर ते ओळखपत्र पटवण्यासाठी स्वीकार असेल. लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा बी पी एल रेशन कार्ड किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य किंवा केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्तीवेतन मिळाल्याचा पुरावा सादर करू शकतो. उत्पन्न मर्यादा जाणून घ्या. लाभार्थ्याचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न दोन लाख रुपयाच्या आत असावे. याबाबतचे लाभार्थ्याने स्वयं घोषणापत्र सादर करणे आवश्यक आहे. सदर व्यक्तीने मागील तीन वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमासहित कोणत्याही सरकारी स्रोतांकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केले नसावे. याबाबतचे लाभार्थ्यांनी स्वयं घोषणापत्र सादर करणे आवश्यक आहे. मात्र दोषपूर्ण, अकार्यक्षम उपकरणे इत्यादींच्या बदलीला अपवाद म्हणून परवानगी दिली जाऊ शकते. पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात तीन हजार रुपयांचा थेट लाभ वितरण प्रणालीद्वारे वितरित झाल्यावर सदर योजनेच्या अंतर्गत विहित केलेली उपकरणे खरेदी केल्याचे तसेच मनस्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण घेतल्याचे लाभार्थ्यांचे देयक प्रमाणपत्र तीन दिवसांच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडून प्रमाणित करून संबंधित केंद्रीय सामाजिक उपक्रम म्हणजे सी पी एस यू संस्थेमार्फत विकसित पोर्टलवर तीस दिवसांच्या आत अपलोड करणे आवश्यक राहील. अन्यथा लाभार्थ्याकडून सदर रक्कम वसूल करण्यात येईल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.